नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे ढवळीकर आता सुधाकर भाऊंच्या घरी आलेला असतो. तेव्हा लगेच आता सुधाकर ढवळीकरकडे बघू लागतात. त्यावर ढवळीकर हसतच म्हणू लागतो, सुधाकर गायकवाड, अरे माझ्याकडनं 1 लाख रुपये हिसकावून घेतले होते ना तू, पण त्याच्या बदल्यात आता मी तुझ्याकडनं हे घर हिसकावून घेणार. बघ, लक्षात ठेव सुधाकर गायकवाड, अरे तुझं हे जे घर आहे ना ते मी अगदी कवडी मोलात विकत घेणार आहे, अशी घासाघीस करणार आहे. तुमच्यासारखे भिकारी लोक नाही का भाजीपाला आणण्यासाठी बाजारात जातात, किती घासाघीस करतात 5 रुपयांसाठी, मग तशीच तुझ्या या घराची किंमत मी घासाघीस करून कमी करून कवडी मोल भावात तुझं हे घर विकत घेणार आहे, असे म्हणत आता ढवळीकर हसू लागतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ काही न बोलता शांतपणे उभे असतात. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, एकदा का या घराचा लिलाव झाला की सुधाकर गायकवाड तुझ्या हातात फक्त येणार कटोरा आणि मग तो कटारा घेऊन तू रस्त्यावरती भीक मागायची भीक, तुझी हीच लायकी सुधाकर गायकवाड, असे म्हणून आता ढवळीकर तिथनं बाहेर निघून जातो. सुधाकर भाऊंना मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, मीराला तो माणूस भेटला असेल का? मीराला पैसे मिळाले असेल का? अजून कशी आली नाही मीरा? काय झालं असेल? माझ्या ना जीवाची अशी लाईलाई होते, काय झालं असेल ना याचं त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. ते सारखी आता मीराची वाट बघत असतात. तेवढ्यातच आता धावतच दरवाजात मीरा आलेली असते. आता निरूपा, पंकज आणि देविका तर खूपच हसत असतात. तेव्हा निरूपा लगेच आता सुजित कुमारला खुणावते आणि सांगू लागते, पाठीमागे वळून बघा, ती मीरा आली. आता सुजित कुमार मीराकडे बघू लागतो आणि लागतो, मीरा ये ये ये, आता तुला येईपर्यंत या घराचा लिलाव झाला. पण मीरा, अगं तू तर मगाशी तोऱ्या तोऱ्यात सांगून गेली होती तू या घराचा लिलाव होऊ देणार नाही, तू हा लिलाव थांबवणार, मग काय झालं मीरा? अगं तुझा बंदोबस्त झाला का पैशांचा? असा प्रश्न आता सुजित कुमार मीराला विचारू लागतो. मीरा मात्र शांत उभी असते. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा अगं काय ठरवलंय तू? या घराचा लिलाव होताच तू बेघर होणार, मग कुठे जाणार आहे मीरा राणी तू? तू तुझ्या आईकडे राहायला जाणार आहे का? काय ठरवलंय? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तिकडेच जाईल आणि दुसरीकडे कुठे जाणार आहे? तेव्हा सुधाकर भाऊंना मात्र निरूपाचा खूपच राग येतो. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, निरूपा अगं माझ्या मीरा राणीची काही सोय वगैरे केली की नाही तुम्ही, का नुसती तुमची सोय करून घेतली? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हिची काय सोय करायची सुजित कुमारजी? अहो हिला ना लादी पुसणं, भांडी घासणं, धुणं धुणं असली कामं खूप भारी जमतात, त्यामुळे 4 घरची भांडी धुईन, धुणं धुईन आणि तिकडेच पोट भरेन, तिची काय व्यवस्था करायची? तेव्हा लगेच आता सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, म्हणजे आता मीरा राणी लोकांचं धुणं भांडी करणार? मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मीरा आता रागातच आतमध्ये येते आणि सुजित कुमारला म्हणू लागते, ए सुजित कुमार, अरे का करतोय हे सगळं?
बंद कर तुझी फालतूची बडबड. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, ही बडबड माझी फालतूची वाटती. हे बघ मीरा, मगाशी तर तोरा तोरच सांगून गेली ती, मी पैसे जुळवणार, मी हा लिलाव थांबवणार, मग तुझीच वाट बघतोय. आणले तू पैसे? माझे संपूर्ण पैसे आणले असले तर माझ्याकडे दे, म्हणजे हा लिलाव थांबेल. आण पटकन दे. मीरा मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काय झालं मीरा? अगं मगाशी तर माझ्या तोंडावरती पैसे मारेल असं काहीतरी बोलत होती ना, मग आता काय झालं? आता दे की पैसे पटकन. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अहो सुजित कुमारजी, हिला लाख रुपये म्हणजे काय कधी बघायला तरी मिळाले असतील का? चालली समद कर्ज फेडायला, कोण देणार आहे एवढे पैसे हिला? तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा अगं लाख रुपये ऐकताच ना हिला शॉक बसला असेल. कधी या असल्या लोकांना लाख रुपये गप्पा मारायची सवय नसते ग, तर बघायला मिळण्याचा प्रश्नच येत नाही. त्यावर लगेच आता देविका हसतच मला लागते, बिचारी कसं होणार आहे हिचं, असे म्हणून आता देविका, पंकज आणि निरूपा तिघेही मीरावरती हसू लागतात. तेव्हा मीरा हात जोडतात सुजित कुमारला म्हणू लागते, ए सुजित कुमार, अरे जा ना इथनं निघून, आमच्या घराचा लिलाव करणं बंद कर. हे बघ, मी आमच्या घराचा लिलाव होऊ देणार नाही, जा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो अगं मीरा राणी, तू माझ्यासमोर हात जोडायली, मगाशी तर मला धमकी देऊन सांगत होती आणि आता आता हात जोडायली मीरा राणी, नेमका अर्थ काय समजायचा? हे बघ, 11 वाजता घराचा लिलाव सुरू होणार आहे, त्यामुळे मीरा आता 10 वाजले, तुझ्याकडे फक्त 1 तास आहे, त्यामुळे तुला तुझे पैसे आणायचे असेल तर घेऊन ये, नाहीतर लिलावाची बोली सुरू झाल्यानंतर या घराचा लिलाव होणार म्हणजे होणार. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता मीरा तडकच घरातनं पुन्हा निघालेली असते. त्याचवेळेस सुधाकर भाऊ बाहेर दरवाजात येताच मीराला थांबवतात आणि विचारू लागतात, मीरा अगं काय झालं? तो माणूस भेटला का? पैसे मिळाले का? काय झालं मीरा, अगं सांग ना. मीरा मात्र आता गप्प बसलेली असते. बाबांना काय सांगावं आणि काय बोलावं? खरं परिस्थिती जर बाबांना सांगितली तर नाही नाही, त्यांना खूप मोठा धक्का बसेल आणि हा धक्का त्यांना सहन करणं खूप अवघड जाईल. हेही घरी नाही आहे, नाही नाही नाही, मला बाबांना काहीतरी खोटं नाटक सांगावं लागेल, असा विचार आता मीरा करू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा मी काय विचारतोय, झाला का पैशांचा बंदोबस्त? तो माणूस भेटला का? दिलं का त्याने लोन? तेव्हा मीरा लगेच आता बाबांशी खोटं बोलते आणि लागते, बाबा अहो मी त्या पत्त्यावरती गेले होते, पण ना तिकडे ते साहेब मला भेटले नाही, पण त्यांचा फोन आला होता, त्यांनी मला पुन्हा भेटायला बोलावलं आणि लवकरात लवकर ते हे सगळं थांबवणारे, संपूर्ण पैसे देणारे, म्हणून मी निघते बाबा पुन्हा. आता मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण तिने बाबांना खोटं सांगितलेलं असतं. तेव्हा ती म्हणू लागते, बाबा मी आले जा 5 मिनिटात, असे म्हणून आता मीरा किचनमध्ये येते आणि आता लगेच ग्लासमध्ये पाणी घेते आणि मीरा आता पाणी पिऊ लागते, कारण तिला खरंच खूपच त्रास होत असतो. कसं हे घर वाचवावं, काय करावं, तिला काहीच सुचत नसते. आता मीरा रडत असते, काय करावं, हे कुठे गेले असतील आणि यांना त्या माणसाने सांगितलं होतं ना पैसे देईल म्हणून, मग असं कसं घराला टाळं लागलंय, याचे आता खूप सारे प्रश्न मीराच्या मनात असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, माझे दादा नेहमी म्हणायचे संकट आलं ना की कधीही हार मानायची नाही, लढायचं आणि संकटातच आपला मार्ग निघत असतो, पण मग मार्ग कसा काढायचा असं आता मीरा विचार करत असते. तेवढ्यात आता मीराला आठवतं की सत्याने तिला सांगितलेलं असतं की पक्यातला हे भाडं आलं होतं ना आणि त्याची आई आजारी असते म्हणून त्याने मला हे भाडं देऊन टाकलं आणि आपल्यालाही आपलं घर वाचवणं खूप गरजेचं होतं की नाही, म्हणून धूमकेतू मी एवढं लांबचं भाडं घेतलंय. तेव्हा लगेच मीराला आठवतं की म्हणजे हे पक्या भाऊजींचं भाडं होतं आणि त्यांना नक्की माहिती असणार की हे कुठे गेले आणि हा माणूस कुठे भेटेल, कधी पैसे मिळेल, नक्की त्यांना माहिती असेल याबद्दल. असे म्हणून मीरा आता धावतच तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस मीरा आता धावतच इकडे चहाच्या टपरीवरती आलेली असते. तिथेच आता सत्याचे दोन मित्र चहा पित असतात. तेव्हा मीरा धावतच येते आणि म्हणू लागते, भाऊजी अहो हे कुठे आहेत तुम्हाला माहिती आहे का? त्यावर तो मित्र म्हणू लागतो, वहिनी अहो हा प्रश्न तर मी सुरुवातीला तुम्हाला विचारणार होतो, कुठे आमचा सत्यादादा, आजकाल काय आमच्याकडे येत नाही, बोलत नाही, भेटत नाही, नेमकं कुठे गेलाय? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही तुम्हाला खरंच माहिती नाही, मग मला पक्क्या भाऊजी कुठे भेटतील सांगा ना, मला खरंच खूप गरजेचं आहे त्यांना भेटणं. तेवढ्यात लगेच दुसरा मित्र म्हणू लागतो, वहिनी पक्या इकडेच येतोय, तो निघाला होता, येईलच इतक्यात. तेवढ्यात आता पक्या भाऊजी आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, प्रकाश भाऊजी प्लीज मला सांगा ना हे कुठे भाडं घेऊन गेलेत आणि यांनी जो पत्ता दिलाय तो माणूस कुठे, मला कधी भेटेल? आता पक्याला तर धक्काच बसतो, कारण सत्याने तर असं काहीही सांगितलेलं नाही आहे आणि मी तर त्याला भाडं दिलेलंच नाही आहे. असे खूप सारे प्रश्न आता पक्क्याकडे निर्माण झालेले असतात. तर इकडे घरी मात्र आता लिलावाला खूप सारी माणसं जमलेली असतात. सगळेजण आता खुर्च्यांवरती बसलेले असतात. निरुपा, पंकज आणि देविका तिघे तर खूपच आनंदात असतात. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं कधी लिलावाला सुरुवात होईल आणि कधी बोली सुरू होतील अशा झालेत गं मला मम्मा, कधी एकदा असं किंमत ऐकेल ना आपल्या घराची, असे माझे कान आसुसलेत मम्मा. तेव्हा निरुपा म्हणू लागते, पंकज अरे फक्त तुझेच कान आसुसले असं नाही, माझेही आसुसले, कधी एकदा या घराचा लिलाव होईल आणि आपण नवीन घरात जाऊ असं झालंय. त्याच वेळेस आता देविका हळूचच पंकजला म्हणू लागते, पंकज अरे आपला ना तिकडे गेल्यानंतर मास्टर माइंड तो बेडरूम नाही का तो आपला असणार या, तिथनं नदी पण दिसते बरं का, तो बेडरूम आपण घेऊ. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो देविका राणी, तो बेडरूम आपलाच असणार आहे, तू टेन्शन घेऊ नको. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पंकज कधी एकदा बोली सुरू होईल आणि आपल्या घराची किती किंमत येईल, काय होईल रे, मला ना काय करावं पैशांचं, किती पैसे येतील आपल्याकडे असं झालं रे पंकज. आता त्या तिघांचंही हे सगळं बोलणं सुधाकर भाऊ ऐकत असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं काय बोलतेस तू, अगं तुमच्या तिघांची डोकी फिरली का, अगं काय चालू आहे, आपलं राहतं घर आपल्या हातातनं निसटतंय निरूपा, आणि तू खुशाल पैशांची स्वप्न बघती. अगं निरूपा असली दिवसा ढवळ्या स्वप्न बघणं बंद कर आणि डोळे उघडून बघ आणि थांबव या घरचा लिलाव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो काय बोलताय तुम्ही, आणि मी कसं थांबवणार आहे लिलाव, सुजित कुमार लिलाव करतोय ना, त्यामुळे लिलाव तर होणारच. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा हे घर तुला तुझ्या बाबांनी दिलं होतं, तुझ्या बाबांची आठवण आहे, हे आपलं घर आहे निरूपा, तुझं माझं आपल्या पोरांचं घर आहे आणि हे असं कसं जाऊ देऊ शकतो आपण. त्यामुळे निरूपा डोळे उघड आणि बघ. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सुजित कुमारजी एवढे पण वाईट नाही आहे तो, राक्षस असले जरी दिसायला तरी ते खरंच खूप प्रेमळ आहे आणि चांगले. आणि आता तुम्ही बघाच आता आपल्या घराची किती किंमत येईल आणि मग काय जुनं ते जुनं धरून बसायचं, आपण नवीन घरात शिफ्ट होऊया ना, जरा मॉडर्न व्हा तुम्ही, आता कुठपर्यंत या जुन्या घरात राहायचं, अहो आपण तिकडे गेल्यानंतर नव्या घरात नव्या संसाराला सुरुवात करू. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं तुझं डोकं खरंच फिरलं की काय, अगं एक वेळ या पोरांचं जाऊ दे गं, पण तुलाही विचार करता येत नाही आहे का निरूपा, अगं जेव्हा तुझ्या हातनं घर निघून जाईन ना तेव्हा तुला समजेल, त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही आहे निरूपा, हे घर वाचवणं आपलं काम आहे, त्यामुळे थांबव हा लिलाव. तेव्हा निरूपा मुलाक ते गप्प बसावं, काय सारखी किटकिट किटकिट चालू आहे तुमचं, सांगितलेलं समजत नाही का, पैसा येतोय तर येऊ द्या ना. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा हा सुजित कुमार आणि ढवळीकर फसवतोय तुम्हाला, हा ढवळीकर आपलं घर कवडी मोलाच्या भावात विकत घेणार आहे, तो कसलेही पैसे मिळू देणार नाही आपल्याला. निरूपा समजत कसं नाही, अगं आपण रस्त्यावरती येऊ, आपल्या डोक्यावरती छप्पर राहणार नाही निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गप्प बसा म्हटल्यावर समजत नाही की तुम्हाला, आणि काय होतं ढवळीकर आता घर घ्यायचं असेल त्याला तर घेऊ द्या की, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला. आणि तुम्हाला काय वाटतं पैशावाले लोक चांगले नसतात, ते खडूस असतात, मूर्ख असतात असं वाटतं का, आणि गरीब लोक खरंच खूप चांगले असतात असं गैरसमज आहे तुमचा. हे बघा असं काही बी नाही की ज्याला कोणाला घर घ्यायचे त्याला घेऊ द्या, तो आपल्याला पैसे देणार आहे आणि आपल्या ह्या घराचे बक्कळ पैसे येणार आहे. तेव्हा लगेच आता सुजित कुमार मात्र त्या तिघांकडे बघू लागतो. आता निरूपा म्हणू लागते, सुजित कुमार साहेब तुमचं करा चालू, आमचं काय रोजचंच असतं ना. सुधाकर भाऊंना मात्र निरूपाचा राग येतो. तेव्हा सुजित कुमार लागतो, अरे पण तुम्ही उभे का, तुम्ही आता थोड्या क्षणासाठी या घराचे मालक आहात की नाही, त्यामुळे बसा बसा. आता लगेच सुजित कुमार निरूपा, सुधाकर भाऊ, पंकज, देविका यांना बसण्यासाठी खुर्च्या देतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं काय चालू आहे, तू अजूनही विचार कर. तेवढ्यात आता सुजित कुमार म्हणू लागतो, चला आता या घराचा लिलावाला आपण सुरुवात करूया. आता आजच्या या घराची किंमत असणार आहे 20 लाख रुपये. आता सुधाकर भाऊ तर निरूपाकडेच बघू लागतात. निरूपाला तर धक्काच बसतो, काय 20 लाख रुपये? तेव्हाच आता सुजित कुमार म्हणू लागतो, म्हणजे या घराची किंमत होणार 20 लाखांच्या पुढे सुरू. ज्याला कुणाला बोली लावायची त्याने करा सुरुवात, असे आता सुजित कुमार म्हणताच निरूपा मात्र खूपच खुश झालेली असते. सुधाकर भाऊ रागानेच निरूपाकडे बघत असतात. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये सत्या आता सारखा सारखा पोलीस स्टेशनमध्ये जोरजोरात ओरडत असतो. आता साहेबांना म्हणत असतो, मला एकदा फोन द्या ना साहेब, प्लीज, माझं एक फोन करणं खूप गरजेचं आहे साहेब, प्लीज माझं ऐका ना. जो कोणी हवालदार कॉन्स्टेबल येत असतो त्यांना आता सत्या कळवळीने म्हणत असतो, पण कोणी सत्याकडे लक्ष देत नाही, काही उत्तर देत नाही. सत्या आता येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला हात जोडत म्हणत असतो, प्लीज साहेबांना सांगा ना, मोठ्या साहेबांना सांगा ना, मला एक फोन करणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे हो. तिकडे काय झालं असेल काय नाही हे मला विचारायचं आहे, प्लीज एक फोन करू द्या ना मला, असे कळवळीने म्हणत असतो. पण मात्र तरी सत्याचं कोणी ऐकत नाही. तर इकडे सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा कळली तुला तुझ्या घराची किंमत? अगं सुजित कुमारने 20 लाखापासनं सुरू केले, ही आहे का आपल्या घराची किंमत निरूपा? त्यामुळे अजूनही हे घर वाचव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गप्प बसाव तुम्ही, तुम्ही कधी लिलाव बघितलाय नाही ना? मग लिलावात असंच असतं. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बाबा बाबा प्लीज शांत व्हा तुम्ही, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका. अहो लिलावात अशाच बोल्या लावल्या जातात, आधी कमी आणि नंतर अशी भन्नाट रेंज वाढत जाते. अगं मम्मा तुला माहिती आहे, हे टॉपिक आम्हाला शिकवलं आहे आणि हे सगळं मला माहिती आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, आपल्या घराची किंमत खरंच खूप वाढणार. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघा बघा पंकज शिकलेला आहे त्यामुळे त्याला सगळं समजतं आणि तुम्ही आता बडबड करू नका. आजपर्यंत मी कधी लिलाव बघितलेला नाही आहे, मला लिलाव बघायचा आहे, तुम्ही त्यामुळे शांत व्हा. आता मात्र सगळे लोक निरूपा सुधाकर भाऊंचं हे बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच आता सगळे लोक हसू लागतात. त्याच वेळेस आता ते काल जे दीक्षितचं जोडपं आलेलं असतं घर बघायला, तेव्हा ते जोडपं एकमेकांना म्हणू लागतं, बघा बघा ही मालक लोकं कालही भांडत होती, आपण घर बघायला आलो तेव्हा, आणि आजही तेच करताय, भांडताय आणि काय तर म्हणे मी लिलाव बघितला नाही आणि मला लिलाव बघायचा आहे, काय बाई आहे, असे म्हणून सगळे आता जोरजोरात हसत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो कापलं ना सगळ्यांसमोर नाक, कशाला चव घालवताय, त्यामुळे प्लीज आता गुपचूप लिलाव बघा, एक शब्दही बोलू नका. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, निरूपा अगं आपली चव आता नाही गेली, आपलं घर जातंय ना, इथे आपली चव जाते हे लक्षात येतंय का? त्यामुळे अजूनही हा लिलाव थांबव निरूपा. तेव्हा निरूपा मला ते सांगितलेलं समजत नाही का हो तुम्हाला? गुपचूप बसा म्हटलं की बसायचं. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए काय चालू आहे तुमच्या दोघांचं? तुम्हाला जर भांडायचंच असेल ना तर इथनं बाहेर जा, केव्हाच बघतोय लिलाव सुरू करायचा आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सॉरी सॉरी चुकला, पण करा करा तुम्ही लिलावाला सुरुवात करा. आता सुजित कुमारने इथे बोली करायला सुरुवात केलेली असते. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्या आता साहेबांना जोरजोरात आवाज देत असतो. त्याच वेळेस मोठे साहेब आता तिथे टेबलवर खुर्चीवरती बसतात. आता चहा पित असताना सत्या म्हणू लागतो, साहेब प्लीज प्लीज माझं ऐका ना हो, एकदा मला माझा फोन द्या, मला एक फोन करणे खूप गरजेचं आहे हो साहेब, प्लीज द्या ना. तेव्हा लगेच ते साहेब लागतो, ए गप्पा बैस तू, जेव्हा जेलमध्ये आला होता ना तेव्हा मी काय विचारलं होतं तुला, तुला कुणाला शेवटचा फोन करायचा आहे का, तुला एक चान्स दिला होता की नाही, मग तेव्हा तू काय बोलला, नाही मला कुणालाही फोन वगैरे करायचा नाही आहे, मग आता कशाला फोन मागतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा साहेब प्लीज प्लीज मला एक फोन करू द्या ना, तिकडे काय झालं असेल काय नाही मला हे कळणं खूप गरजेचं आहे साहेब, त्यामुळे प्लीज. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, पाटील मामा वाघमारे इकडे या बरं, चला याला मोबाईल हवा आहे. आता सगळे तिथे जमा झालेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आता सत्याजवळ मोबाईल धरतात आणि म्हणू लागतात, हवा आहे ना तुला मोबाईल, घे घे मोबाईल, असे म्हणून सत्या आता आनंदाच्या भरात पटकन मोबाईल घेणार. तेच इन्स्पेक्टर साहेब तो मोबाईल पुन्हा माघारी ओढतात. आता मात्र सत्या त्या सगळ्यांकडे बघू लागतो. सगळेजण आता सत्यावरती हसत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब खरंच मला खूप गरज आहे हो, मला एक फोन करू द्या प्लीज. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, खरंच तुला फोन करायची खूप गरज आहे? अरे तू जेलमध्ये आहे आणि तुला फोन हवा आहे, हे घे हे घे तुझा मोबाईल. आता सत्या पुन्हा मोबाईल घेणार, तेच इन्स्पेक्टर साहेब परत तो माघारी घेतात. आता सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं आणि रागही आलेला असतो, पण आता सत्या तरी शांत राहण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अरे बापरे राग येतोय का तुला, खूप राग आलाय का आमचा, पण तुला मोबाईलची गरज आहे ना, हे घे हे घे, असे म्हणून आता पुन्हा इन्स्पेक्टर साहेब सत्याजवळ मोबाईल धरतात. आता सत्या तो हातात घेणार, तोच आता ते मागे ओढून घेतात. आता सगळे हवालदार वगैरे सत्यावरती हसत असतात. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस इकडे आता मीरा पक्क्या भाऊजीला म्हणू लागते, अहो सांगा ना भाऊजी कुठे गेले ते, कुठलं भाडं दिलं यांना आणि काय झालं, यांचा फोन का लागत नाही आहे, तो माणूस का भेटत नाही आहे? तेव्हा लगेच पक्क्या म्हणू लागतो, काय बोलताय वहिनी तुम्ही, अहो मी सत्यदादाला कुठलंही भाडं दिलेलं नाही आहे, अहो मला तर माहिती पण नाही आहे तो कुठे गेला आहे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, असं काय करताय भाऊजी, माझी मस्करी नका करू, हे बघा मला यांनी सांगितलं आहे तुमची आई आजारी होती ना, त्यामुळे तुम्हाला जे भाडं आलं आहे ते यांनी घेतलं आहे आणि आमच्या घराचा लिलाव होणार आहे भाऊजी, त्यामुळे प्लीज मला खरं खरं सांगा. तेव्हा लगेच पक्क्या म्हणू लागतो, नाही वहिनी, अहो माझी आई तर एकदम ठणठणीत आहे, ती आत्ताच आमच्या भाऊबंदाच्या लग्नाला गेली, त्यामुळे असं काय बी झालेलं नाही आहे. आणि मला आलेलं भाडं मी सत्यदादाला दिलं असतं तर मला खरंच माहिती असतं, पण असं काही नाही आहे वहिनी, मी नाही दिलं आहे कुठलंच भाडं त्याला. तेव्हा मीराला तर धक्काच बसतो. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी हे बघा, हा पत्ता दिला यांनी मला, या पत्त्यावरती जाऊन मला ना लोनचे पैसे घ्यायचे होते, यांनी सांगितलं होतं की तो माणूस नक्की पैसे देईल. भाऊजी आमच्या घराचा लिलाव होणार आहे आज आणि तो थांबवायचा आहे, मला या माणसाला भेटणं खूप गरजेचं आहे. तेव्हा लगेच आता पक्क्या म्हणू लागतो, वहिनी तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही या पत्त्यावर गेला होता का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो गेले होते, पण तिकडे मोठं टाळं लागलंय, काय तर म्हणे तो साहेब परदेशातच राहतोय आणि इथला बंगला तो शूटिंगसाठी देत असतोय. भाऊजी काय करावं मला काही सुचतच नाही. तेवढ्यात पक्क्या म्हणू लागतो, वहिनी शांत व्हा बघू, तुम्हाला कोणीतरी फसवतंय असं वाटतंय मला. तेव्हा मीराला आता मनाशीच म्हणू लागते, याचा अर्थ पक्क्या भाऊजींनी हे भाडं यांना दिलेलंच नाही आहे, म्हणजे हे माझ्याशी खोटं बोलले. का बोलले असतील माझ्याशी खोटं आणि खोटं बोलून कुठे निघून गेले असतील? असे खूप सारे प्रश्न आता मीराच्या डोक्यात घुमत असतात. मीराला मात्र चक्कर आल्यासारखं होतं, ती खाली पडणार तेच आता लगेच पक्क्या व सत्याचा मित्र तिला तिथे बाकड्यावरती खाली बसवतात. आता सत्याचा मित्र पटकन मीराला पाणी घेऊन येतो आणि म्हणतो, वहिनी तुम्ही शांत व्हा बघू, असलं काय बी होणार नाही, सगळं काही ठीक होईल, तुमच्या घराचा लिलाव थांबेल, सगळं काही ठीक होईल, शांत व्हा वहिनी. आता मीरा मात्र तिथे शांतपणे बसलेली असते. तर इकडे घराचा लिलाव सुरू व्हायची वेळ झालेली असते. लिलाव आता सुरूही झालेले असतात. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सुजित कुमार आता घराची किंमत सांगत असतो. आता त्यावरती बोल्याही लावल्या जात असतात. तेवढ्यात आता मीरा येते आणि मग ते थांबा, या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच आता निरूपा, पंकज, देविका सगळेजण आता उठून उभी राहतात आणि मीराकडे बघू लागतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागते, मीरा घराचा लिलाव होणार म्हणजे होणार, मला माझे पैसे हवेत हा, तरच थांबेल हा लिलाव, चल दे माझे पैसे. तेव्हा लगेच आता मीराने मात्र ॲडव्होकेट अर्जुनची मदत घेतली असते आणि मीरा डायरेक्ट अर्जुनला घेऊनच आता त्यांच्या घरी आलेली असते. त्याच वेळेस आता अर्जुन येतो आणि म्हणू लागतो, थांबा, या घराचा लिलाव होऊ शकत नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हे शक्य नाही आहे, या घराचा लिलाव होणार म्हणजे होणार. त्याच वेळेस आता अर्जुन लगेच स्टे ऑर्डरचे पेपर दाखवतो आणि लागतो, हे बघा, 1-2 हप्ते भरले म्हणून घराचा लिलाव करणं कायद्यात बसत नाही आहे, त्यामुळे तुम्ही या घराचा लिलाव करू शकत नाही. हे स्टे ऑर्डरचे पेपर आता सुजित कुमारच्या तोंडावरती ऍडव्होकेट अर्जुनने फेकून मारलेले असतात. आता मात्र निरूपा, पंकज, देविकाला तर धक्काच बसतो, कारण आता त्या तिघांच्या स्वप्नांचा तर चुराडा होणार आणि इकडे मीराने आपलं घर वाचवलेलं असतं. पण आता या सगळ्यातून सत्याला मीरा कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.